नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Wagdari Kannada अभिनेते पॉवर स्टार पुनीत राजकुमार यांचे दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी हृदयविकाराच्या झटक्याने आकस्मिक निधन झाले. त्यांचे दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी आठ वाजता अनंतात विलीन करण्यात आले. संपूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशात त्यांच्या चाहत्यांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. वागदरी येथे आज सकाळी नऊ वाजता पुनीत राजकुमार यांचे चाहते प्रदीप पोमाजी, व्हानपा कुंभार, सागर सुतार, dj सागर, कान भैरमडगी, सदानंद कुंभार, गोपी पोमाजी, विनोद वरनाळे, शंकर बिराजदार, शिवा चितली, गप्पार हिरोली अशा अनेक चाहत्यांकडून त्यांच्या प्रतिमेला हार व दीपप्रज्वलन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.